कल्पना करा, तुम्ही रोज सारखी साफसफाई करत आहात आणि अचानक कचऱ्यात तुम्हाला एक जुनी फाटकी वही सापडते. पण त्या वहीमुळे तुमचं आयुष्य एका रात्रीत बदलून जातं. ही गोष्ट आहे एका कचराकुंडीपासून ते कोट्यावधी रुपयापर्यंतचा प्रवास. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. ही घटना आहे एका साध्या माणसाची, जो रोजप्रमाणे साफसफाई करत होता. कचऱ्यात जुने कागद, बाटल्या, भंगार वेगळं करत असताना त्याच्या हातात आलं एक अतिशय जुनं पासबुक. पासबुक इतकं जुनं होतं की त्यावर धूळ, डाग आणि वेळेच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. पहिल्यांदा त्याला वाटलं हे कुणाच्या तरी निरुपयोगी कागदापैकी एक असेल. पण अचानक त्याच्या नजरेत पडलं एक नाव आणि एक तारीख, एकोणीसशे साठ ते सत्तरचा काळ आणि जमा रक्कम त्या काळात तब्बल एक पॉईंट चाळीस लाख रुपये. पण प्रश्न असा होता, ही बँक तर आता केव्हाची बंद झाली असेल. पासबुकवर कोणताही नॉमिनी नव्हता आणि खातेदार आता जिवंत नव्हते. पण हा पैसा कुणाचा आणि तो कधीच मिळणार की नाही, हा प्रश्न होता. इथेच खरी कहाणी वळण घेते. त्या माणसाने पासबुक फेकून दिलं नाही, तर त्याने न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. पासबुकवर लिहिलेल्या एका छोट्याशा शब्दानं सगळं चित्र बदललं. तो शब्द होता स्टेट ग्रॅज्युटी. न्यायालयाने तपास केला, पुरावे पाहिले आणि शेवटी जो निर्णय दिला तो ऐकून सगळेच चकित झाले. बासष्ट वर्षापूर्वी जमा केलेली एक पॉईंट चाळीस लाखांची रक्कम आता व्याजासह आज झाली होती तब्बल नऊ कोटी रुपये. कचऱ्यात सापडलेले एक पासबुक आणि एका सामान्य माणसाचं आयुष्य रातोरात बदललं. मित्रांनो, कधी कधी नशीब कचऱ्यातही सापडतं. तुम्हाला ही गोष्ट काय वाटली? खरंच असं नशीब सगळ्यांचं बदलू शकतं का? कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.